नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Rotary Club of Dombivli Industrial Area Osam अध्यक्ष महेंद्र भोईर यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. महेंद्र भोईर यांनी आपला वाढदिवस मित्रांसमवेत साजरा न करता रुग्णांच्या समवेत साजरा केला. महेंद्र भोईर यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून डोंबिवली शास्त्रीनगर हॉस्पिटलच्या रुग्णांना फळे व चॉकलेट वाटप करण्यात आले. हॉस्पिटलमधील सर्व रुग्ण लवकरात लवकर बरे होऊ दे अशी प्रार्थना मी देवाजवळ करतो, असे यावेळी महेंद्र भोईर म्हणाले. रोटरी क्लब ऑफ डोंबिवली इंडस्ट्रियल एरियाचे माजी अध्यक्ष गजानन भाग्यवंत ह्यांच्या प्रेरणेने महेंद्र भोईर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी डोंबिवली राष्ट्रवादी एकशे त्रेचाळीस विधानसभा अध्यक्ष व रोटेरियन सुरेश जोशी, गजानन भाग्यवंत, माजी अध्यक्ष प्रकाश शहा, माजी अध्यक्ष अवधेश उपाध्याय, एकनाथ जगताप, भोसले धनाजी, भालचंद्र जांभळे आदी रोटेरियन व अनेक मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. उपस्थितांनी महेंद्र भोईर यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सुप्रभात. आज आमचे अध्यक्ष महेंद्र भोईर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने ते औचित्य साधून आज आम्ही डोंबिवली वेस्टच्या शास्त्रीनगर हॉस्पिटलच्या सर्व पेशंटसाठी फ्रूट वाटप आणि चॉकलेट डिस्ट्रीब्युशन आला आलेलो आहोत आणि त्या सर्वांच्या सुखाकारी देवाला प्रार्थना करायला आम्ही सगळे मे- सभासद इथं आलेले आहोत. आणि महेंद्रची इच्छा होती की माझा वाढदिवस मी त्या पेशंटच्या चांगला क- क- तब्येतीसाठी हॉस्पिटलला जावं आणि त्या सगळ्यांच्यासाठी देवाला प्रार्थना करावी आणि त्याबद्दल आम्ही आज त्यांचे आमचे अध्यक्ष खूप खूप आभारी आहोत की त्यांनी असा विचार केला आणि स्वतःचा वाढदिवस आपला परिवार बरोबर न साजरा करता त्यांनी या शास्त्रीनगरच्या सर्व पेशंटसाठी विचार केला. त्याबद्दल मी पूर्ण भोईर परिवाराचा आभार मानतो की त्यांनी हा विचार केला आणि महेंद्रला त्यांनी सांगितलं की ना बाबा, तुम्ही जा, तुमचा वाढदिवस तिथं साजरा करा, आपण तर प्रत्येक वर्षी साजरा करतो, पण यावर्षी तुम्ही अध्यक्ष आहात आणि तुमचे विचार खूप उत्तम आहेत. त्याबद्दल त्या पूर्ण भोर भोईर परिवाराच्या आम्ही रोटरी क्लब ऑफ डोंबिवली इंडस्ट्रियल या वतीने खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी अशीच प्रगती करत राहो आणि असेच विचार त्यांचे असावे आणि लोकांच्या उपयोगीसाठी, लोकांना सपोर्टसाठी त्यांनी काम करत राहावं, हीच देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.